नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर्थिक प्रगतीसाठी, आपल्या घराच्या आर्थिक प्रगतीसाठी, आपल्या प्रगतीसाठी अशी कोणती सेवा आहे जी आपण गुरुवारी करू शकतो. बघा, गुरुवार हा आपल्या सगळ्यांचा म्हणजे सगळ्या स्वामी भक्त दत्तभक्तांचा आवडता दिवस असतो. कारण या दिवशी भले आठवड्याभरामध्ये आपल्याला कोणतीच सेवा जमत नाही, पण या दिवशी आपण काही ना काही आपण हां आता आज गुरुवार आहे ना, मी आज काहीतरी सेवा करणारच आहे आणि आपण करतोच. का तर आपण महाराजांचे भक्त आहोत. भले भले आपल्याला आठवड्यात म्हणजे आठवड्याभरात सेवा करायची इच्छा असते, पण आपल्या कामामुळे होत नाही आपल्याला. पण गुरुवार असा दिवस आहे की कितीही व्याप असलं, कितीही काही झालं तरी आपण महाराजांच्या केंद्रात जातो, नतमस्तक होतोच आणि पाया पडून दर्शन घेऊन येतो. नाही जमलं तर घरात ना काही ना काही आपण सेवा करतच असतो. नामस्मरण असेल, तारक मंत्र असेल, काही ना काही आपण सेवा करतो. तर गुरुवारचा दिवस हा आपल्या गुरूंचा दिवस असतो आणि या दिवशी थोडी कवीना आपल्या गुरूंची सेवा आपल्या हातून घडलीच पाहिजे. मग तुम्ही एक पारायण करा, तुम्ही नामस्मरण करा, तुम्ही तारक मंत्र म्हणा, दत्तगुरूंचं नामस्मरण करा, काहीही करा, पण त्या 24 तासातले 5 मिनटं तरी तुम्ही तुमच्या गुरूंसाठी दिलेच पाहिजेत, ॲटलिस्ट गुरुवारी तरी. तर बघा, गुरुवारच्या दिवशी असं आता गुरुवार हा बृहस्पती देवांचा सुद्धा वार आहे, त्याच्यामुळे म्हणजे बृहस्पती देवता हे गुरूंचे गुरु आहेत, त्याच्यामुळे तुम्ही त्यांचंसुद्धा नामस्मरण केलं तर अतिशय उत्तम. आता गुरुवारी अशा कोणत्या सेवा आहेत किंवा अशी कोणती सेवा आहे जी केल्याने आपल्या आयुष्यात अनेक जे काही पैशाचे प्रॉब्लेम आहेत, बघा आपण सगळे संसारिक, वैवाहिक, प्रापंचिक माणसं आहोत, तर आपल्या आयुष्यात सगळ्या प्रकारच्या समस्या असतात. तर प्रत्येक समस्या मी सांगत बसत नाही, म्हणजे संतती असेल किंवा नोकरी असेल किंवा कोणती, त्या त्या सगळ्या समस्यांमधली एक सगळी मोठी आणि प्रत्येकाला तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना जाणवणारी, भेडसावणारी समस्या म्हणजे पैसा. तर पैसा कितीही येतो, कितीही आला तरी कमीच पडतो आम्हाला पैसा. काय करू? बऱ्याच वेळेला मला कमेंट्स आहेत काय ते ताई कर्जबाजारीपणा कमी होण्यासाठी मला सेवा सांगा, किंवा आर्थिक प्रगतीसाठी सेवा सांगा, किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा सांगा, असं म्हणजे बऱ्याच कमेंट्स आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तुम्ही नक्की पूर्ण शेवटपर्यंत बघा. त्याच्यामुळे तुम्हाला जर म्हणजे आता ह्या सेवा ज्या आहेत ते मी गुरुवारी करतेच करते, म्हणजे जरी मला करायला नाही जमलं तर मी त्याच्यावर उपाय काय करते हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला जर ह्या सेवापासून करायला नाही जमलं तर काय करायचं, तर ज्याच्यामुळे आपल्या हातून सेवाही घडेल आणि आपलं म्हणजे जे काही समस्या आहे त्यातून मार्गसुद्धा मिळेल. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला पैशाची प्रॉब्लेम बघा, लक्ष्मी माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे. तुम्हाला म्हणजे तुम्ही कितीही कष्ट करता, आता बघा शेवटी पैशाचे प्रॉब्लेम आपल्याला का जाणवतात? माता लक्ष्मी खूप चंचल आहे, तिला कधी आपल्या हातून निसटून जावं असंच होत असतं. पण पैसा किंवा माता लक्ष्मीला आपल्या घरात टिकवून ठेवणं, तिला स्थिर ठेवणं हे आपल्याच हातात असतं. मग ते कधी शक्य होईल तर आपल्या हातून आपल्या घरात सेवासुद्धा घडल्या पाहिजे, तिची सेवा घडली पाहिजे, तरच ती आपल्यावर प्रसन्न राहील, नाही का? सांगा, तुम्ही 2 मिनटे व्हिडिओ पॉज करा, तुम्ही किती सेवा करता घरामध्ये किंवा माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी. बघा, कधी कधी आपण आपलं मन असं म्हणतं की पलीकडचा व्यक्ती काहीच देवाचं करत नाही, काहीच म्हणत नाही, काय नाही, तरी पण त्याच्याकडे इतका, कधी देवाचं नाव घेत नाही, केंद्रात जात नाही, मठात जात नाही, कुठल्याच मंदिरात जात नाही, मग त्याच्यावरती एवढी लक्ष्मी माता प्रसन्न कसं आहे? इतका पैसा त्याच्याकडे कसा काय येतो? सगळं सुख त्याच्या पायाशी लोळण घेते आणि आम्ही इतकं राबराब राबतोय, कष्ट करतोय आणि एवढं करून, प्रामाणिकपणे करून पण आमच्या हातात एक पैसा टिकत नाही. मग हा न्याय कुठे आहे? मग आपण देवाला दोष देत असतो, पण देव कधीच चुकत नाही, लक्षात घ्या. तो सुखी आहे कारण त्याच्या मागच्या जन्मीचे कर्म चांगले आहेत, त्याचे पुण्य चांगले आहेत, पुण्य त्याने कमवलेलं आहे आणि त्याचे मागच्या जन्मीचे जन्मजन्मांतरीचे कर्म चांगले असतील म्हणून तो या जन्मात सुखात आहे. आणि भले तो जरी नाव घेत नसला देवाचं, त्याच्या मुखात नाव नसलं, तो सेवा करत नसला तरी तो सुखीच राहणार आहे, कारण गेल्या जन्मी त्याने अशी काही चांगले कर्म केले आहेत की या जन्मी देवाने त्याला सुखी ठेवलेलं आहे, लक्षात घ्या. आता आपण का दुःखी आहे? तर त्याच्या उलट बघा, आपण सुद्धा भले ह्या जन्मात आपण सगळ्यांशी चांगलं वागतो, सगळ्यांशी प्रेमानं वागतो, खूप प्रामाणिक राहतो, आपलं काम प्रामाणिक करतो, पण गेल्या जन्मीचे कुठेतरी काहीतरी भोग आपले असतात जे अजून संपलेले नाहीत, लक्षात घ्या. म्हणून आपल्या आयुष्यात आपल्या वाट्याला कष्ट येते, दुःख येते, तर आपण हरून जायचं नाही. आपण विचार ठेवायचा, हा माझे भोग अजून संपलेले नाही आहेत, जोपर्यंत आहेत तोपर्यंत चालूच राहणार आहे. बघा, ज्या दिवशी भोग संपतील ना त्या दिवशी इतकी मोठी तुम्हाला म्हणजे इतकं मोठं काय काय भरभरून मिळेल, महाराज इतकं देतील की तुम्हाला काहीच मागायची म्हणजे मागायला उरणार नाही. पण ज्या दिवशी भोग संपतील त्या दिवशी, कारण महाराजांनासुद्धा म्हणजे अशी परवानगी नाही की भोग संपल्याशिवाय महाराजसुद्धा काही करू शकत नाहीत. महाराजांनी नेहमी सांगितले की तुझे भोग तुलाच भोगायचे आहेत, पण ते भोग कमी करण्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे आणि तर सेवा केली तरच ते भोग संपतील, एवढं लक्षात घ्या. म्हणून महाराजांचीच असेल, आपल्या गुरूंची, आपल्या लक्ष्मी मातेची सेवा ही आपल्या घरात झालीच पाहिजे. तुम्ही 2 मिनटं विचार करा, तुम्ही घरामध्ये कोणती अशी सेवा करताय? काही जण तर देवपूजा पण करा, थोडे विषयांतर होईल पण ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. काही जण देवपूजा करत नाहीत, म्हणजे इतका कंटाळा करतात की देवपूजेचा त्यांना काय कंटाळा येतो माहीत नाही, पण रोज स्वतः आंघोळ करतात, फ्रेश राहतात, मेकअप करतात, सगळं करतात, पण देवपूजा करत नाहीत, त्यांना खूप कंटाळा येतो. देवापुढे साधा दिवा पण लावत नाहीत. संध्याकाळ झाले, तिन्हीसांज झाले, माता लक्ष्मीचं आगमन असतं त्यावेळी जर आपल्या घरात दिवा नसेल, अगरबत्ती नसेल तर तुमच्यावरती माता लक्ष्मी कशी प्रसन्न होईल सांगा.
असं नाही की खूप काही केलं पाहिजे, पण ॲटलिस्ट म्हणजे थोड्या वेळापुरता तरी दिवा तुमच्या घरात पाहिजे. संध्याकाळच्या वेळी दिवा पाहिजे, अगरबत्ती पाहिजे, देवाची ओवाळणी झाली पाहिजे आणि तरच आपले गुरु माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहील आणि तिचे कायम आपल्यासोबत आशीर्वाद राहतील. देव म्हणत नाही की माझ्यासाठी हे कर, ते कर, हे आणून घाल, ते आणून दे, असं काही देव म्हणत नाही. पण साधीभोळी भक्ती तरी आपण तेवढी त्यांची केली पाहिजे, त्यांची सेवा आपल्या हातून घडली पाहिजे ना. तर असं तुम्हाला वागायचं आहे, आपले भोग संपवायचे आहे, त्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. तर आता गुरुवारच्या दिवशी कोणती सेवा करायची बघा, जिथे भगवान विष्णूंची सेवा होते. आता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची जोडी सगळ्यांना माहीत आहे, किती लोकप्रिय आहे किंवा त्यांची जोडी ही वेगळी निराळीच आहे, तोड नाही कशाला त्यांच्या जोडीला. त्याच्यामुळे भगवान विष्णू म्हणतो आपण, म्हणताना पण म्हणतो की लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे, असं आपण बोलीभाषेत एखाद्या कपलला बघितलं की लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे असं आपण म्हणतो. म्हणजे त्यांचं उदाहरण आपण त्यांना देतो की त्यामुळे माता लक्ष्मीचं भगवान विष्णूंच्यावर अतिशय प्रेम होतं. त्याच्यामुळे जिथे भगवान विष्णूंची सेवा होते किंवा केली जाते तिथे माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न राहते, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही माता लक्ष्मीची तर सेवा कराच, पण त्याच्या आधी तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करा. त्याच्यामुळे आणि भगवान विष्णूंची जर सेवा तुमच्या घरात घडेल तर कायम तुमच्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहील, कायम ती वास करेल, आलेला पैसा टिकून राहील, प्रगती होईल, यात काही शंका नाही. आता भगवान विष्णूंची सेवा करायची म्हणजे काय करायचं, कोणती सेवा करायची, जास्त का नाही बघा. आणि ही सेवा फक्त आपल्याला गुरुवारी करायची, रोज केला तर अतिशय उत्तम, नसेल तर काही हरकत नाही. फक्त गुरुवारच्या दिवशी ज्या काही सेवा सांगते त्या करा, सगळ्याच कराव्यात असं काही नाही. तुम्हाला सगळ्या जमल्या तर सगळ्या करा, पण ज्या जमतील तेवढ्या तरी ॲटलिस्ट त्या जेवढ्या जमतील तेवढ्या तरी करा, ठीक आहे. आता सगळ्यात सगळ्यात प्रभावी आणि भगवान विष्णूंची उच्च कोटीची सेवा म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. तर विष्णू सहस्त्रनामाचं पठण तुम्हाला करायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनामचा एक अर्धा तास तरी लागतो वाचायला. तर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम संस्कृतमध्ये आहे ते, त्याच्यामुळे तुम्हाला संस्कृत भाषा म्हणजे आता आपल्याला शक्यतो काही जणांना येत नाही वाचायला, थोडं वेळ लागतो. तर विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. तुमच्याकडे छोटा ग्रंथ असेल तर तो तुम्ही पठण करा, त्याच्यात बघून. माझ्याकडे आहे, एक मिनिट. तर हा आहे विष्णू सहस्त्रनामाचा छोटासा ग्रंथ जो तुम्हाला केंद्रात मिळून जाईल, कोणत्याही दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये मिळून जाईल. याची शुल्क आहे 19 रुपये, म्हणजे मी ज्यावेळी घेतलेला त्यावेळी 19 रुपये आहे होती, आता किती झाले माहीत नाही. तर हे विष्णू सहस्त्रनाम आहे, अगदी बघू शकता तुम्ही, एवढा छोटासाच ग्रंथ आहे पण अत्यंत प्रभावी हे स्तोत्र आहे. त्याच्यामुळे एकदा तरी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी कधीही तुम्हाला दिवसभरामध्ये किंवा संध्याकाळच्या वेळी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. मी मगाशी सांगितलं की जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहते. सोबतच तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्त तुम्ही एकदा म्हणायचं आहे, जे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे.
त्याच्यानंतर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला पिवळं वस्त्र परिधान करायचं आहे. बघा, पिवळा रंग हा गुरुतत्वाचा रंग मानला जातो आणि गुरुतत्व म्हणजे गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो. त्याच्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला पिवळा रंग वस्त्र परिधान करायचं आहे. तुमच्याकडे साडी, कुर्ता जे काही असेल ते तो पिवळ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला परिधान करायचं आहे, जेणेकरून आपला गुरुग्रह जो आहे तो स्ट्रॉंग होईल आणि गुरुग्रह स्ट्रॉंग झाला तर आपल्या आयुष्यात कधीही आर्थिक समस्या आपल्याला जाणवत नाही. त्याच्यामुळे गुरुवारी न चुकता तुम्हाला पिवळा रंग हा म्हणजे वस्त्र परिधान करायचं आहे. त्याच्यानंतर पिवळं दान करायचं. आता पिवळं दान करायचं म्हणजे काय? बघा, आपण ज्यावेळी केंद्रात जातो, आता गुरुवार म्हटल्यावर आपल्या आवडीचा वार, तर आपण नेहमी म्हणजे सॉरी न चुकता केंद्रात मठात जातोच जातो, ठीक आहे. तर जाताना काही ना काही आपण केंद्रात जाताना तुम्हाला न्यायचं आहे. मग केंद्रातच जाऊन दान करायचं का, तर एखाद्या गरजूला तुम्ही दान करू शकता. मग पिवळी मिठाई असेल, पिवळी मुगाची डाळ असेल, जे खूप गरीब आहेत, ज्यांना दोन वेळचं अन्न पण मिळत नाही, त्या लोकांना तुम्ही एक पावशेर किंवा अर्धा किलो, जेवढे तुमच्या यथाशक्तीने जमेल तेवढी मुगाची डाळ, पिवळी मुगाची डाळ, पिवळी तुरीची डाळ म्हणजे हरभरा डाळ, जे काही पिवळं आहे, मग केळी असतील, केळी अर्धा डझन देऊ शकता. तर मिठाई, वडापाव असं जे काही पिवळं आहे ते तुम्ही दान करायचं आहे. मग केंद्रात गेला तर पेढे घेऊन जाऊ शकता तुम्ही, ते भक्तजनांना तिथे वाटायचं आहे. असं गुरुवारी तुम्ही पण अशा लोकांना वाटायचं ज्याची त्यांना खूप गरज आहे, नाहीतर ज्याला गरज नाही अशा लोकांना जर दिला तर त्याचा उपयोग तुम्हाला होणार नाही, त्यांच्या दुवा तुम्हाला मिळणार नाहीत. पण एखाद्याला खरंच गरज आहे आणि त्या व्यक्तीला तुम्ही दिला तर त्याचा आत्मा शांत होईल, त्याला त्याच्या आशीर्वाद तुम्हाला, दुवा तुम्हाला मिळतील. म्हणून गरजू व्यक्तीला तुम्ही पिवळं दान करायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात उच्च कोटीचा उपाय म्हणजे जो गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितला आहे, गुरुवारच्या दिवशी आर्थिक प्रगतीसाठी केलाच पाहिजे. तर म्हणजे कोणता बघा, तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला कच्चं दूध जे आहे ते तुळशीला अर्पण करायचं आहे. कळालं? कच्चं दूध ज्यात आपण पाणी वगैरे काही घालत नाही, ते कच्चं दूध अगदी थोडं 2 चमचे 4 चमचे जेवढं तुम्हाला होईल तेवढं, अर्धी वाटी ते कच्चं दूध अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत किंवा नुसतं आपलं श्री स्वामी समर्थ म्हणत कच्चं दूध तुळशीला अर्पण करायचं. दर गुरुवारी न चुकता हा उपाय तुम्ही करून बघा, 100% नव्हे 101% तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. काहीतरी मार्ग सापडेल. तुमच्या पैशाच्या समस्येत तुम्ही अडकलाय, संकटात अडकलाय, तर काहीतरी मार्ग तुम्हाला नक्कीच मिळेल, यात काही शंका नाही. त्याच्यानंतरचं पुढचं गोष्ट म्हणजे गुरुवारच्या दिवशी रोज तुम्हाला जमत नाही ना, गुरुवारच्या दिवशी तुम्ही 14वा आणि 18वा अध्याय, गुरुचरित्राचे मेरुमणी मानले जाणारे 14वा आणि 18व्या अध्यायाचं पठण करा.
कारण हे 14वे आणि 18वा अध्याय तुमच्या पूर्ण आर्थिक परिस्थिती अशी बदलून टाकतील. तुमच्या आयुष्यात राजयोग येईल यात काही शंका नाही. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आर्थिक प्रगतीसोबतच सगळे पैशाचे प्रॉब्लेम, कर्जबाजारीपणा सगळं काही संपुष्टात येईल यात काही शंका नाही. त्याच्यामुळे 14वा आणि 18वा अध्यायाचं तुम्ही पठण करा. त्याच्यानंतरच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही करायच्या आहेत गुरुवारच्या दिवशी. आता ह्या सगळ्याच गोष्टी जमल्या तर सगळ्याच करा, नाही जमल्या तर ज्या जमतील त्या करा. ठीक आहे. आता गुरुवारच्या दिवशी अशा गोष्टी करायच्या नाहीत ज्या गोष्टींनी आपल्याला म्हणजे आर्थिक समस्या भासते. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्याने आपला गुरुग्रह खराब होतो? तर बघा, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुवारच्या दिवशी केसावर डोक्यावरून आंघोळ करायची नाही, कारण त्याच्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो खराब होतो आणि गुरुग्रह खराब झाला तर आर्थिक समस्याही जाणवतेच. त्याच्यामुळे लक्षात ठेवून गुरुवारच्या दिवशी डोक्यावरून डोक्यावरून आंघोळ करायची नाही. त्याच्यानंतर नखे कापायचे नाहीत. त्याच्यानंतर ना ह्या दोन काही गोष्टी आहेत. गुरुवारच्या दिवशी कुणाचा अपमान, म्हणजे आपण सेवा करत असतो, केंद्रात जातो, अपमान वगैरे कुणाचाही करायचा नाही. तर ह्या 2-3 गोष्टी अजिबात करायच्या नाहीत. त्याच्यानंतरनं तुम्हाला गुरुवारच्या दिवशी गाईला पिवळी चणा डाळ आणि गूळ जो आहे तो खाऊ घालायचा आहे. बघा, हा पण उपाय अत्यंत प्रभावशाली आणि आर्थिक समस्येतून सुटका करणारा उपाय आहे. गाय तुमच्या घराजवळ, तुमच्या घरात जर असेल तर तुम्ही नक्की पिवळी चणा डाळ आणि थोडासा गूळ जो आहे तो आपल्या हाताने तुमच्या हाताने त्या गाईला खाऊ घालायचा आहे. त्या गायीने तुमचे हात चाटले पाहिजेत अशा प्रकारे तुम्हाला खाऊ घालायचा आहे. ती गाय ज्यावेळी तुमचे हात चाटते त्यावेळी ती तुमच्या हातावरील जी काही गरिबी आहे, दरिद्री आहे, वाईट कर्म आहेत, दुःख आहे, कष्ट आहे, ते सगळं ती चाटून घेत असते, पुसून घेत असते. आपल्या आयुष्यातील सगळी वाईट गोष्टी ती संपवत असते. त्याच्यामुळे तुमच्या हाताने ती चणाडाळ आणि गूळ तिला खाऊ घालायचे आहे, जेणेकरून त्या गायीने तुमचे हात चाटले पाहिजेत. असे 5 गुरुवार 7 गुरुवार तुम्ही करू शकता. त्याच्यानंतरचं केळीच्या झाडाजवळ, आता केळीचं झाड तुमच्याजवळ असेल तर केळीच्या झाडाजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही दर गुरुवारी लावायचा आहे. असं संकल्पयुक्त तुम्ही 11 गुरुवार 21 गुरुवार पण लावू शकता, कारण दिवा हा यशाचं आणि मांगल्याचं प्रतीक असतं. त्याच्यामुळे केळीच्या झाडाजवळ दिवा लावणं हे शुभ मानलं जातं, चांगलं मानलं जातं. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यातील गुरूंचा जो प्रभाव आहे तो वाढतो असं म्हटलं जातं. गुरुग्रह जो आहे तो चांगला होतो असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे हा उपाय पण तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर बृहस्पती देवांचा जपसुद्धा तुम्ही करायचा आहे, कारण बृहस्पती देवता हे गुरूंचेही गुरु आहेत. त्याच्यामुळे ओम बृहं बृहस्पते नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे जे गुरु आहेत, मग स्वामी महाराज असोत, दत्त महाराज असोत, कोणतेही तुमचे गुरु असोत, त्या गुरूंचा जप तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. मग 5 मिनटं करा, 10 मिनटं करा, दिवसभर करा, उठता बसता खाता पिता, ऑफिसला जाताय, हे आपलं ट्रेनमध्ये आहे, बसमध्ये आहे, कुठेही तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला बंधन नाही. त्याच्यामुळे नामस्मरण हे नक्की करा आणि ह्या ज्या काही गोष्टी आहेत, हे जे काही उपाय आहेत ते तुम्ही नक्की करा. 100% नव्हे, 1001% तुमच्या आयुष्यात बदल घडतील. आर्थिक समस्येतून तुम्ही कधी बाहेर पडला हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. आलेला पैसा टिकून राहील, लक्ष्मी स्थिर राहील. आणि म्हणतो ना की सतत पैसा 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 करावा लागतो आहे, चणचण भासते, म्हणजे दुसऱ्याकडे मागायची वेळ येते, तर हे सगळं तुमचं थांबेल. मी असं म्हणणार नाही की तुम्ही कष्टच करू नका किंवा हे फक्त उपाय तापाय करा, ह्या सगळ्या सेवा करा, मग तुम्हाला आपोआप पैशाची पाऊस पडेल, असं नाही होणार. आपल्याला कष्ट जर करावंच लागणार आहे, कष्टाला पर्याय नाही, पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी या आपल्याला सेवा करायच्या आहेत, लक्षात घ्या. म्हणून ह्या सेवा अवश्य करा. 100% तुमच्या आयुष्यात प्रगती होईल होईल, यात काही शंका नाही. चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.